आपल्यासोबत आहेत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार शशिकांत शिंदे साहेब आपल्यासोबत आहेत. साहेब, आपण आई जिजाऊच्या जिल्ह्यामध्ये आलात, जनतेला काय सांगणार दोन शब्द?
मी माझं भाग्य समजतो, अध्यक्ष झाल्यानंतर पहिल्या प्रथम मी जिजाऊच्या असलेल्या या पुण्यभूमीमध्ये आलेलो आहे. सिंदखेड राजामध्ये जाऊन आम्ही त्या ठिकाणी मा जिजाऊचा असलेल्या मातेचं दर्शन घेतलं, त्यांच्या जन्मस्थळावर गेलेलो आहे, तिथून प्रेरणा घेतली. तिथूनच छत्रपती शिवाजी महाराजांनी इतिहास रचलाय. त्या सर्व 18 पगड जातीच्या लोकांना घेऊन परत एकदा महाराष्ट्र उभा करण्याचा हा आशीर्वाद आणि ही स्फूर्ती घेऊन मी काम करणार आहे.
साहेब, आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचे पडघम वाजतायत, आपल्या पक्षाची काय तयारी आहे?
आमच्या पक्षाची तयारी एवढीच आहे की आता महाविकास आघाडी म्हणून आज बघा या ठिकाणी काँग्रेसचे सुद्धा आमचे सहकारी उपस्थित आहेत. आम्ही सगळेजण एकत्र येऊन महाविकास आघाडी म्हणून येणाऱ्या कालावधीमध्ये एकत्रितपणे निवडणुकीला समोर जाणार आहोत आणि आमची स्ट्रॅटर्जी महायुती भ्रष्टाचार युती बाजूला काढण्याची असणार आहे.